ना सगळे जल्दी उठती हूँ. हाँ, फिर अब बता, आपको मालूम तो है यार. तो तू समझ जाती ना उस बात को कि आड़े आगे सो रही है, तो फोन देती ना तू. कौन सा कुछ बोलती मेरे को? हाउ बोल देती ना तू. नहीं, हाउ बोल दिया, बस हो गया, सब खत्म हो गया फिर तो. है कि नहीं? अभी कहाँ जा रही है फिर? अच्छा, आज चालली का मग? मग घरी कधी जाशील बाई?
चला या लाईव्हला सर्वांनी. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे.
मम्मी. अरे तरी पण मग घरी पोरं तर मग आता कामावर चालली खजराण्याले.
या पटापटा पटापटा पटा.
आता कधी येशील माय? जवळच आहे का तिथून? अच्छा, तुम्हाला माहिती आहे खजराना कुठे आहे तिथून, म्हणून तुला म्हणलं ना. अरे तर चालते, पण मला खजराना माहित नाही का? आणि मग खजराना माहिती नाही मला बाई. पोराला सांगितलं का फोन करून तिला, आनंदीला, की मला उशीर होऊन घरी आले? हा, मग ठीक आहे. हे मग. हा हा हा, हो चालेल. हा, चालेल.
चला या पटापटा लाईव्ह.
बाबू सुतारकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
उषाताई नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. Like done, like done, thank you thank you thank you thank you. जेवण झालं का दादा? नाही ताई अजून. उषाताई, रेखाताई, उषाताई नमस्कार. रेखाताई स्वागत आहे लाईव्हमध्ये खूप खूप. रेखाताई, उषाताई म्हणतात रेखाताई नमस्कार. लाईक डन, एक नंबर, thank you thank you. आज ही काय नवीन पद्धतीने लाईव्ह इकडे दादा, हे नवीन पद्धतीने घेतली आज. हे काय फोन आला मला, सगळं हे झालं. म्हणता लाईव्ह घेतले नाही का ताई? रेखाताई सपोर्टिंग करता, thank you thank you thank you thank you. जा.
अगं किती काय काय खातीस ग? सकाळपासून तोंड बंदच नाहीये.
अरे उषाताई म्हणा रेखाताई 3:30 वाजता घेतली होती. ओके ओके, रेखाताई सपोर्टिंग करतात, thank you ताई, supporting thank you
हे खाऊ का, ते खाऊ का, ते खाऊ का, हे खाऊ का?
thank you thank you supporting.
नाव ते सगळं जातं जरा.
रेखाताई म्हणता हो का? हो हो हो.
हो. हो, खाणं.
भीमराया.
उषाताई म्हणता माझं जेवण झालं. ओके ओके, thank you रेखाताई, thank you उषाताई supporting, thank you. जेवण झालं आमचं? काही जेवण झालं नाही बा अजून. Thank you thank you thank you ताई. रेखाताई म्हणता पाऊस आहे का दादा? नाही ताई, पाऊस नाही.
Thank you उषाताई, thank you रेखाताई. रेखाताई म्हणता वहिनी कशा आहेत? वहिनी मजेत आहे एकदम. रेखाताई म्हणता नमस्कार सांगा. हो सांगतो सांगतो. Thank you उषाताई supporting, thank you thank you thank you Rekhatai, thank you Ushatai supporting. Ushatai म्हणता तुम्ही कशा आहे दादा? मी चांगला आहे, खाऊन पिऊन मजेत आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. Thank you Rekhatai, thank you Ushatai supporting, thank you. Like कोणी काढलं? लाईक दोन दोन लाईक होते, लाईक कोणी काढलं काय माहिती बाबा, लाईक कसं काय गेलं. Thank you Rekhatai, thank you Ushatai supporting, thank you. हे काय हे मेसेज नाही वैताग आणला नुसता. उषाताई म्हणता रेखाताई जेवलात का तुम्ही? रेखाताई म्हणता टमरेल सेना जिंदाबाद. हो टमरेल सेना जिंदाबाद. रेखाताई म्हणतात नाही हो ताई. Thank you उषाताई supporting, thank you. रेखाताई म्हणतात तुम्ही जेवला का? नाही अजून जेवण व्हायचं आहे माझं आता. माझं जेवण आता लाईव्ह संपल्याच्या नंतरच. उषाताई म्हणतात हो का ताई, बरं बरं बरं, ओके ओके. रेखाताई म्हणतात इंगळे दादांचा विजय असो. हां, इंगळे दादांचा विजय असो. उषाताई सपोर्टिंग, thank you Ushatai, thank you Rekhatai.